जय शिवराय मित्रांनो, आजचा व्हिडिओ होणार आहे Hindi कशी मजबूत करावी, कारण की खूप मुलांच्या कमेंट होत्या की सर हिंदीसाठी सांगा Hindi. तर आपण हिंदीसाठी काही सांगणार आहोत विषय की जे विषय तुम्ही करून घेसाल तर तुम्हाला कमीत कमी हिंदीत 18 ते 19 तुमचा पण स्कोर होईल, कारण माझा प्रत्येक टेस्टमध्ये 18, 19, 20 ही तीन यापैकीच एक स्कोर होतो. कारण की मी दर हफ्ती RWAवरच्या मॉक टेस्टचं ॲनालिसिस घेऊन येत असतो, त्याच्यामध्ये मुलं बघतात आणि म्हणतात की तुम्ही 20पैकी 20 किंवा 19 कसे करतात, तर त्यांची काही ट्रिक्स वगैरे आम्हाला सांगा. तर सर्वात पहिले मित्रांनो मी सांगतो, मी कंटिन्यू SSC GDचा अभ्यास केलेला आहे, त्याच्यावरून मला मला लक्षात आलेलं आहे की कोणते कोणते टॉपिक हिंदीमध्ये मेन आहेत आणि मी त्या टॉपिकवर जास्त मजबूत पकड बनवलेली आहे. म्हणजे त्या टॉपिकवरून जर क्वेश्चन आला तर 99% माझा क्वेश्चन चुकत नाही. तर तुमचा पण क्वेश्चन चुकला नाही पाहिजे, त्याच्यासाठी तुम्ही काय करावं तर मी सर्व हे या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघसाल तरच तुम्हाला फायदा होईल. आणि मी या व्हिडिओमध्ये काही ट्रिक्स अशा सांगणार आहे की ज्या फ्रेशर मुलांना माहीत नाहीत, फ्रेशर काय जे जुने मुलं आहेत त्यांना पण माहीत नाहीत, त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता बघसाल तरच तुम्हाला फायदा होईल. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण डेली न्यू न्यू अपडेट घेऊन येत असतो आणि सर्व प्रकारची ऑथेंटिक माहिती देत असतो. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक पण करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करून घेऊ आपण आता. तर हिंदीमध्ये कसं आहे, हिंदीमध्ये जे आहे ते हातचे मार्क्स आहेत आपले, आणि जर हिंदीमध्ये जर तुमचा स्कोअर कमी येत असेल तर कुठंतरी तुमच्या मेहनतमध्ये खूप कमी पडत आहे, कारण की मॅथ रिझनिंग हे विषय सर्वांना भारी जातात आणि GK GS जर म्हटलं म्हणजे त्याच्यामध्ये तर सांगायचं कामच नाही, कारण की त्या टॉपिकवरती स्कोअर करणं खूप कठीण आहे GK GSमध्ये. तसं हिंदीवर नाही आहे. हिंदीमध्ये 19 किंवा 20 जर तुमच्या बरोबर येत असतील तर तुमचं 99% सिलेक्शन होणार आहे मित्रांनो. परंतु जर तुमचे हिंदीत कमी येत आहेत तर तुम्ही सिलेक्शनच्या रेसमध्ये कुठंतरी बाहेर होता मित्रांनो, कारण की हिंदीमध्ये सर्व हातच्या मार्क्स आहेत. तर मी जे जे टॉपिक सांगणार आहे ते तुम्ही लिहून घ्या आणि तसं तर मी याचा फोटो आपल्या ग्रुपवर सेंड करून देईल. तर तुम्ही जर समजा नवीन मुलं आपले व्हिडिओ बघत असाल तर ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी मी तुम्हाला लिंक लावून देईन, ज्याच्यामध्ये 300+ मुलं जॉईन झालेले आहेत आणि तिथं आपण फ्रीमध्ये PDF वगैरे सर्व प्रोव्हाइड करतो. तर तुम्ही तिथं सर्व PDF वगैरे फ्रीमध्ये समजा जर पाहिजे असतील तुम्हाला तर तुम्ही तिथं जॉईन होऊ शकता. आणि ग्रुप हा मुलींसाठी वेगळा आहे आणि मुलांसाठी वेगळा आहे. तर मुलींनी मी दिलेल्या नंबरवर मेसेज करा, मी तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करेल आणि मुलांना डायरेक्ट लिंक लावून देईल, तर मुलं तिथून तुम्ही ॲड होऊन जाऊ शकता ग्रुपवरती. तर चला मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला आता कोणते कोणते टॉपिक महत्त्वाचे आहेत आणि विशेष म्हणजे काहीतरी ट्रिक्स पण सांगणार आहे मी तुम्हाला, त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. स्किप करसाल तर तुम्हाला काही समजणार नाही. तर हिंदीमध्ये मेन टॉपिक आहे, सर्वात मेन टॉपिक आहे पर्यायवाची शब्द. पर्यायवाची शब्द मित्रांनो तुम्ही बुक वगैरे मधून करून घ्या, कारण की पर्यायवाची शब्दामध्ये एक किंवा दोन प्रश्न फिक्स असतात. जर तुम्ही हे करसाल नाही तर तुमचा एक दोन क्वेश्चन जाऊ शकते. सोपी प्लस भारीची तयारी असू द्या, कारण की सोपी सोपी पण येतात पण भारी येतात. कारण आपलं नशीब खराब असलं आणि आपल्या शिपला जर भारी क्वेश्चन आला तर आपलं नुकसान होऊ शकतो, म्हणून भारीची तयारी पण ठेवा. तसेच विलोम शब्द, विलोम शब्दाचे पण दोन क्वेश्चन पेपरमध्ये दिसतात मित्रांनो, कारण की 2-3 वर्ष झाले मी SSCची तयारी करत आहे, तर त्याच्यावरून मला लक्षात आलं आहे 2-3 प्रश्न तर हिंदीत दिसतातच. आणि असं काही नाही आहे मित्रांनो आता की एडिक्विटी अलग काही विचारणार आहे, फक्त 1-2 टॉपिक एक्स्ट्रा ॲड झाले झाले म्हणजे झाले की नाही ते पण माहीत नाही आधी कन्फर्म, कारण की फिक्स नाही आहेत ते. जेव्हा पेपर चालू होईल तसं मी सर्वात पहिलेच पेपर घेणार आहे आणि तुम्हाला सांगणार पण आहे पेपरचं ॲनालिसिस म्हणजे चांगलं, त्याच्यामुळे तुम्ही आपल्याला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती येत राहील. आणि मित्रांनो, अनेक शब्दांसाठी एक शब्द, याच्यासाठी एक किंवा दोन क्वेश्चन असतात मित्रांनो. तर तुम्ही हे अनेक शब्दांसाठी एक शब्द जे आहेत ह्या टॉपिक म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, हे तुम्ही एकदम फिंगर टिप्सवर ठेवलं पाहिजे. तर तुम्ही प्रॅक्टिस सेट जर रोजचा एक घेत असाल तर त्यांना फक्त काही होणार नाही मित्रांनो, तुम्हाला बुक पण वाचणं पडेल. जर बुक तुम्ही वाचाल तरच तुमचा स्कोअर इन्क्रीज होईल, कारण की मी खूप बुक वाचलेला आहे हिंदीमध्ये हे करायसाठी. तसंच मी एक प्लेलिस्ट पण सांगणार आहे मित्रांनो, ते प्लेलिस्ट तुम्ही करून घेतली तर तुमचा ऑलमोस्ट 19-20 स्कोर होऊन जाईल. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आणि वाक्यशुद्धचे एक किंवा दोन क्वेश्चन दिसतात मित्रांनो. वाक्यशुद्ध खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, हा पण तुमचा स्ट्रॉंग असायला पाहिजेत. आणि त्यानंतर वर्तनीमध्ये तेच ते रिपीट क्वेश्चन होतात मित्रांनो. तर तुम्ही काहीतरी 50 ते 60 शब्द आहेत मित्रांनो, त्यांची वर्तनी तुम्हाला माहीत असायला पाहिजेत. मी ते तुम्हाला ग्रुपवरती प्रोव्हाइड करून देईल की कोणती वर्तनी आहे ते त्याच्या बाहेर प्रश्न येत नाही. आला तर काय म्हणजे 100% येतेच, पण त्याच्या बाहेर येत नाही प्रश्न, याची मी तुम्हाला खात्री करून देतो. आणि त्याच्यानंतर आहे एक संधी टॉपिक न्यू ॲड झालेला आहे, म्हणजे येणार की नाही येणार फिक्स नाही आहे त्याचा क्वेश्चन, पण तरी तो तुमचा पक्का असायला पाहिजे. मी तर माझा केलेला आहे. आणि RWAच्या टेस्टमध्ये एक संधीचा आणि एक समासचा दोन क्वेश्चन असे दरप्ती असतातच. संधी आणि समास पण तेवढाच महत्त्वाचा टॉपिक आहे, कारण की पेपरात जर दिसला तर तुम्ही 2-3 दिवसामध्ये काही करू नाही शकत त्याचं. तुम्ही त्याच्यासाठी आतापासूनच त्याच्यावर पकड खूप ठेवा मित्रांनो. संधी आणि समास झाल्यानंतर गद्यांश, गद्यांश खूप महत्त्वाचा टॉपिक आहे, ज्याच्यामध्ये 5 क्वेश्चन येतात मित्रांनो. आणि गद्यांशमध्ये खूप मुलांचे प्रश्न चुकतात, त्याच्यामुळेच त्यांचा स्कोर कमी होते. तर गद्यांशची अशी प्रॅक्टिस करा मित्रांनो. जर तुमचं थोडंफार चुकत असेल पहिले, म्हणजे काहीतरी उत्तर येत नसेल तर गद्यांश समोर वाचत चला, म्हणजे मागचे उत्तर त्या पुढच्या अर्ध वाचल्यावर खाली क्लिअर होत चालतात. तर तुम्ही गद्यांशवर खूप लक्ष द्यायला पाहिजे, कारण की 5 क्वेश्चन आपल्या आपच खूप म्हणजे पेपराले खूप महत्त्वाचे ठरतात ते. आणि रिक्त स्थान, रिक्त स्थान इतकं महत्त्वाचं आहे मित्रांनो, कारण की रिक्त स्थानचे 2 क्वेश्चन दिसतात, म्हणजे त्याच्यामध्ये ते काही पण विचारू शकतात. तसे तर रिक्त स्थानचे 7-8 क्वेश्चन अलग अलग याच्यातून विचारेल असतात ते ना, म्हणजे खाली पर्यायवाची शब्द दिले असते एखादा, तोही रिक्त स्थानमध्ये विचारतात. मुलांचा टाईम कसा हे केला पाहिजे, त्याच्यासाठी ते तसे क्वेश्चन दिलेले असतात. त्याच्यानंतर क्रिया, क्रिया न्यू ॲड झालेला आहे. सकर्मक अकर्मक क्रिया, पूर्वकालिक क्रिया जे उदाहरण असतात ते तुमचे फिंगर टिप्स असायला पाहिजेत, ते याची शक्यता आहे नवीन एडिक्युटीच्या पॅटर्नवर. देशज विदेशज शब्द तुमचे फिंगर टिप्स असायला पाहिजेत. 50 ते 60 देशज विदेशज शब्द आहेत, ते तुम्ही जर क्लिअर करून ठेवले तर तुम्हाला काही एवढं टेन्शन राहणार नाही. त्याच्यानंतर सार्थक निरर्थक शब्द आहेत मित्रांनो. सार्थक निरर्थक शब्द मागच्या वर्षी खूप ट्रेंड चालला, प्रत्येक शिफ्टमध्ये एक किंवा दोन क्वेश्चन सार्थक निरर्थक शब्दाचे होते. ऑलमोस्ट मी सर्व टेस्ट दिलेले आहेत मागच्या वर्षीच्या टेक्स्टबुकवरती, त्याच्यामुळे मला माहिती आहे. तर तुम्ही ते फिंगर टिप्स ठेवायला पाहिजेत. आणि त्याच्यानंतर तत्सम तद्भव शब्द, तत्सम तद्भव शब्द पण एक किंवा दोन क्वेश्चन तुम्हाला दिसू शकते. तर मी जे टॉपिक सांगितलं याच्यातूनच 16-17 क्वेश्चन फसणार आहेत मित्रांनो. जर तुम्ही हे टॉपिक पक्के करून घेतले तर तुम्हाला कशाचंही टेन्शन राहणार नाही. आणि मी जे प्लेलिस्ट सांगतो मित्रांनो ते प्लेलिस्ट हे आहे, हे प्लेलिस्ट तुम्ही करून घेतली म्हणजे तुम्हाला टेन्शन राहणार नाही. हे CISF फायरमॅनची प्लेलिस्ट आहे आणि मी हे 50 प्लस याच्यामध्ये सेट आहेत हे केलेले आहेत. तुम्ही रोजचे 2 किंवा 3 सेट करू शकता याचे, तर तुमचं Hindi एकदम आउट ऑफ होईल. मी हेच केलेले आहेत म्हणून माझं Hindi एकदम आउट ऑफ झालेलं आहे, कारण की माझा CISF फायरमॅनचा पण पेपर आहे, आणखी त्याची तारीख पण आलेली नाही आहे आणि त्याचा माझा अभ्यास चांगला झालेला आहे म्हणून माझं याच्यामध्ये Hindi आउट ऑफ झालेला आहे. आणि मी जे हे टॉपिक तुम्हाला सांगितले ते तुम्ही परफेक्ट करून घ्या, जेणेकरून तुमची Hindi 19 प्लस 20 होऊन जाईल, 19 किंवा 20 होऊन जाईल. त्या याच्यामध्ये काहीही टेन्शन नाही, कारण की माझा प्रत्येक पेपरमध्ये 19 किंवा 20 स्कोअर असतोच. तर तुम्हाला सांगतो मी मित्रांनो की तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी कोणताही नवीन व्हिडिओ टाकणार त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिले तुमच्याजवळ पोहोचेल. तर जय शिवराय मित्रांनो, भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.